आता मला सांगा, हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
शंभर टक्के शेती सोपी होईल.
आणि
मला तर अशा तंत्रज्ञानाचीच गरज होती, इतकं मा-, माझी हार्वे-, हार्वेस्टिंग व्हायची.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही असे एकही लिक्विड नसेल आणि असा एक औषध नसेल जे सोडेल नसेल,
नाही, मला नाद आहे, मला द्राक्ष बागाचा नाद होता, डाळिंबाचा नाद होता, क-, काय वापरलं नाही असं माझ्याकडे राहिलंच नाही काही. पण मी आता समाधानी, आता शांत आहे.
<laughs>
आता लई उद्योग करायचे किंवा लई इकडं पळून तिकडं पळ, मी फार चा-, नारंगावरून औषध आणले, नाशिकहून औषध आणले, जिकडं म्हण तिकडं पळले, नाही ते बाबा प्रोडक्ट वापरले मी द्राक्षाला तर नाही, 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 कधीच नाही आला.
पण असा रिझल्ट कधीच. लाईफची बॅग आहे, किती किलोची बॅग होती ती?
चार किलोची.
लोक शेतकरी म्हणता का पन्नास किलोची बॅग टाकल्याशिवाय पर्याय नाही, काय बोलाल?
अहो पन्नास किलोच्या, मीच पन्नास किलोचे पाच टाकले तरी ही चार किलोची बॅग भारी त्याला, खरोखर भारी.
एवढी
मी स्वतः वापरले म्हणून मी सांगतो. ते दहा बॅग घेतल्या ना तरी चार किलोची बॅग नाही वापरणार.
म्हणजे एवढे पॉवरफुल,
आता अडीच एकराला आठ किलो खत सोडलं सोडायचं म्हणलं एखादा, मी जर शेतकरी असो नुसतं बाहेरून ऐकलं तर पटलं नसतं, पण आता पटतंय का अडीच एकराला आठ किलो मध्ये सुद्धा रिझल्ट आहे.
म्हणजे गरज नाही एवढे पन्नास किलो.
नाही नाही नाही, काहीच गरज नाही. आता खत असे व्हायचे ते दिवस संपले, या औषधामुळे संपले तुमच्या प्रोडक्टमुळे.
म्हणजे काय वाटतं, वरचा खर्च कमी होतो कार्बन वगैरे वापरल्यानंतर?
शंभर टक्के माझ्या माहितीनुसार पन्नास टक्के खर्चच कमी होऊन गेला डायरेक्ट.
डायरेक्ट
जर हे नसतं ना, आम्ही जो खर्च करतो ना, साधारण लाख रुपयाचा खर्च झाला याला, तर त्यातले पन्नास हजार वाचले, पन्नास हजार वाचले.
पन्नास हजार वाच. समजा कार्बन आणि ग्रीन लाईफ तुम्ही जर वापरलं नसतं तर आज काय कंडिशन असते प्लॉटची?
नाही, प्लॉट असा बघणार बघण्यासारखाच नसता आणि खर्च बेसुमार होऊन गेला असता. आता माझा खर्च अजून लाखाच्या आत खर्च आहे, अजून पण लाखाच्या आत खर्च आहे. अडीच एकर क्षेत्र आहे, लाखाच्या आत खर्च खर्च आहे.
आता इथं जर बघितलं तर फुलकळी वगैरे सेटिंग वगैरे बघा ना,
फुल अहो पालच जादा आहे, त्याच्यामुळे फळ दिसत इतकं फळ आहे, सिटिंग जबरदस्त आहे, फळ पण आणि चमक लय खास, क्वालिटी लय खास आली त्याला, चमक आणि चमक हो हो, ऊन लय जबरदस्त आहे,
चमकले. आता एवढं कडक ऊन आहे तरी. आणि एक गोष्ट जर लक्षात घेतली, खाली जर बघितलं तर माती आपली हलकी आहे, वाळू.
पूर्ण वाळूच आहे. म्हणजे अशी माती भरून आणि धुवून घेतली तर घराला बांधकामाला चाललं, अशी माती ती वाळूची खाली.
<laughs> आणि त्याच्यात प्लॉट एवढा जोरात दिसतो, बरोबर?
प्लॉट लय जोरात आहे पूर्ण, जर पाहिलं तर प्लॉट जो एकदम फुल जोरात आहे, म्हणजे बघ बघतच राहावं असं वाटतं सगळे.
फुल जोरात आहे. म्हणजे आज तुम्हाला प्लॉट सोडवशीच वाटत नाही बुवा.
नाही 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 नाही, भावाचं काय हो, पण माल बाकी बघण्यासारखा आहे ना, माल आवरेज भरपूर निघेल, समाधान त्याच्यात आहे जास्त.
राम राम.
राम राम.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
प्रकाश शोळेबासा आणि मुक्काम पोस्ट नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आता हे क्षेत्र किती सर
हे अडीच एकर क्षेत्र आहे टोमॅटो.
टोमॅटोचं का? किती टोटल रोप?
सतरा हजार सतरा हजार.
सतरा हजार रोपे. ही व्हरायटी कोणती आहे?
शाहू.
शाहू आहे का?
हो.
अच्छा. लागवड करून किती दिवस झाले?
शेहेचाळीस सहा दिवस आहे.
शेहेचाळीसवा दिवस आहे का?
हो हो, शेहेचाळीस दिवस.
अच्छा, बर, शेहेचाळीसवा दिवस आहे. आता मला सांगा, अगोदर समस्या काय होती या प्लॉटला?
गेरवाच भरपूर प्रमाणात आला होता, गेरवा आणि नागाळे.
आणि त्यामुळं झाड असं चालू नव्हतं राहिलं. पण आता हे आपले प्रॉडक्ट सोडल्यानंतर झाडा पिकअप चांगला आहे आणि सिटिंग पण शंभर टक्के चांगली आहे.
शंभर टक्के.
शंभर टक्के सिटिंग चांगली आहे.
म्हणजे तुम्ही नाराज झाले ते का अगोदर?
नाही, आ, मग तो गेरामध्ये प्लॉट गेलाच असा, कारण दोन तीन स्प्रे इथं वापरले पण नव्हता आवरून राहिला ना तो. तो गेलाच असता प्लॉट नक्कीच.
म्हणजे एवढा गेरवा वाढला तर
पूर्ण म्हणजे एक पण झाड असं नव्हतं राहिलं का गेरवा नाही त्यावरती आणि नागाळे. पण आता हे स्प्रे मारल्यानंतर नागाळे राहिलेच नाही कुठं बघायला.
आता खालून काय काय दिलं तर आपण?
तर कार्बन आणि ती एक बॅग होती ग्रीन लाईफ, आणि वरून स्प्रे घेतला होता एस आर एस आर आणि अजून एक काहीतरी दिलं.
ग्रीन लाईफ, Green sheet.
हां, ते दोन स्प्रे, दोन औषध स्प्रेला घेतले आणि खालून सोडलं, पण रिझल्ट भारी आला. त्यामुळेच आता परत डबल सोडायचे.
या प्लॉटला कार्बन किती लिटर सोडलं तुम्ही?
पाच लिटर.
पाच लिटर सोडलं का?
हो, दोन बॅग दोन बॅग सोडले ते.
आणि ग्रीन लाईफचे किती बॅग होत्या? दोन बॅग.
हो, ड्रिपनं सोडलं.
ड्रिपनी सोडलं तर. अच्छा, मला सांगा आता शेती किती वर्षापासून करता आपण?
शेती मी सहावीला शाळा सोडलं म्हणजे पंचवीस वर्ष शेतीच करतोय.
म्हणजे लय दांडगा अनुभव आहे.
हा,
अच्छा, आज समस्या काय येऊ राहिल्या रासायनिक वर?
रासायनिक व समस्या म्हणजे पाहिजे असं उत्पन्न नाहीच येत, आवरेज नाही येत, काही नाही. पण याच्यात असं आवरेज इतकं जबरदस्त येईल या औषध सोडल्यानंतर, आणि खर्च पूर्ण थांबला. आता मी बाकी असं लय लोड घेत नाही, काही संगमनेरला जा आणि इकडं जा आणि काहीतरी आणा, हे उद्योगच टाकून दिले मी डोक्यातून.
ते डायरेक्ट आज निवांत आहे एकदम.
हा हा निवांत.
आता मला सांगा लोकांचे शेतकऱ्यांचे नागाळीसाठी खर्च किती होतो?
अहो, माझा जर अडीच एकराचा प्लॉट आहे, वीस पंचवीस हजार रुपये ते नुसता त्यावरती खर्च झाला असता माझा, नागाळी करता आणि गेरव्या करता, तरी माझे दहा एक हजार रुपये गेलेच.
काय बोलताय? एवढं
ते गेले नसते, हे जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये लवकर आलं असतं ते पैसे वाचले असते, नि- निश्चित वाचले असते.
ते पैसे वाचले असते. आता आजपर्यंत तुम्ही भरपूर वॉटर सोल्युबल, भरपूर लिक्विड सोडले असेल, काय फरक आहे कार्बन आणि बाकी लिक्विड मध्ये?
कार्बन चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट दाखवतं आणि ते बी रिझल्ट ते त्याला जेवढा खर्च केला आणि त्याचे शंभर टक्के रिझल्ट येते. तसं बाकी जे आपण सोडतो लिक्विड त्याचं निम्म सुद्धा औषध उचललं नाही जात, निम्म सुद्धा खत याला लागू नाही होत.
म्हणजे आज तुम्ही एकदम समाधानी आणि
हो हो, निश्चित समाधानी. मला दुसरं काही सोडायचं नाही आणि काहीच गरज नाही त्याला राहिली आता.
काहीच गरज नाही राहिली.
नाही नाही. आणि मला नंतर इथून पुढच्या पिकांना पण ते पहिल्यापासून घ्यायचा. आता याच्यात थोडं उशिरा आलो, पण आता कारल्यासारखं पीक होणार परत ते स्ट्रक्चर उभं आहे तर त्याला पहिल्यापासून घेणार, पण कारले बाकी बघायसारखेच राहते.
हा, आता टोमॅटो शेती किती वर्षापासून करता आपण?
मी आता दोन तीन वर्षापासूनच टमाटे परत वळायला लागलोय, नाही तर याच्या आधी वीस वर्षापूर्वी टमाटे लावलेले होते. त्याच्यानंतर डाळिंब द्राक्ष याच्यातच राहिले पंधरा वर्ष.
आता शेतकऱ्यांचा <coughs> खर्च पण होतो, दांड वगैरे जाड होत नाही, फुटवे निघत नाही
दांड आपल्या बोटाच्या अंगठ्याने दांड यायची.
डायरेक्ट.
हो,
आता इथं जर बघितलं तर हे पान पाना अबो लव पा, अरे बापरे, म्हणजे सेटिंग पण एकदम झालेली.
हे पान बघा आणि याचा दा दांड बघा, सेटिंग आहे, कांडोकांड सेटिंग आहे.
अगोदर अ, गेरवा खूप येईल होता प्लॉटवर.
गेरवा गेरवा नाही, प्लॉट गेला असता तो गेरवा तर ना, मी सहज तुमचं कॉन्टॅक्ट नसतं झालं तर गेरव्यामध्ये म्हणजे आला असता नाही असं नाही काही, पण आदून सदून काहीतरी असे फुट फुट दीड दीड फूट झाडं असते. आणि आता हा प्लॉट बरं तर बरं द्राक्ष वेलावर तारीव पांगवायची वेळ येईल, असं वरती पसरावं लागेल काही ठिकाणी.
<laughs> आता मला सांगा, वापरण्या अगोदर प्लॉटची उंची किती होती?
दीड फूट, दीडच फूट होती.
फक्त? किती दिवसाचा प्लॉट आहे बोलले?
शेहेचाळीस.
फक्त?
हा, मग तुमच्या प- पंधरा दिवस औषध देऊन झाले, बारा तेरा दिवस झाले औषध देऊन, बारा तेरा दिवसात एवढा रिझल्ट.
आता इथं जर बघितलं ही काय वाढ आहे का काय?
हो, लय लय जबरदस्त वाढ. मी माझी बांध मी थकलो तुमच्या औषधानं, मला थकवलं, बांधायला मजूर भेटणार आणि बांधायच्या स्टेजच्या बाहेर चाललंय ते.
आणि
आता बा बऱ्याचशा फांट्या मोडू राहिले हे इथे बघा, आता हे फांट्या मोडूच राहिले ना, हे फळ कुठून झेपणारे फांटे पण, अशी गोष्ट झाली.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे आता फक्त डोक्याला टेन्शन, फक्त बांधायचंय.
बांधण्याचे एवढं जास्त पोळी मुलं लेबर पण नाही ना, तर बा एवढं बांध नाही, हाच महत्वाचा उद्दिष्ट आहे माझं.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्यांना एकशे एक टक्का नाही पण एक हजार एक टक्का हेच वापरलं पाहिजे हर एक शेतकऱ्यांना.
कार्बन
हा, खर्चच नाही हो ना.
आणि
मी म्हणतो मी जर सुरुवातीपासून असतो तर माझा सगळं पन्नास एक हजाराचं तुमचे जर औषध घेतलं असतं तेवढंच माझा प्लॉट निघून गेला असता, दो- दोन एकर निघूनच गेला असताना विनाकारण खर्च वाढून गेला ना माझा.
दोन एकर, बरोबर आहे. हो ना.
हो,
आणि आता मला सांगा, सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, बरेच शेतकरी म्हणतात का रासायनिक शिवाय शेत शेती होणं शक्य नाहीये.
नाही ते अज्ञानपणा येतो अजून शेतकऱ्यांचा. त्या ठिकाणी मी का असं पण तो अज्ञानपणा, मलाही जर हे नसतं औषध सापडला तर माझा अज्ञानपणामध्ये मी पण तेच करत होतो ना, पण आता बदललं पाहिजे काहीतरी बघून, ब- एकदा प्रयत्न करून वापरून बघून मग निर्णय घ्यायला पाहिजे ना, काय अडचण नाही ना.
खरंय खरं बदललंय. बरोबर आहे. आता
पण वापरला पाहिजे एकदा का नाही वापरल्यानंतर तो शेतकरी पुन्हा दुसरं काही घेणार नाही.
टोटल शेती किती आहे आपल्याला?
सहा एकर.
आणि काय काय पिकं करता आपण?
आता सध्या टो टोमॅटो, डाळिंबे, फ्लावर आहे चायना, काकडी आहे.
हम्म. बर. अच्छा, म्हणजे सर्व भाजीपाला आहे.
हो हो
म्हणजे फक्त दोन ते तीन प्रोडक्ट वापरले आतापर्यंत तरी एवढा भारी रिझल्ट मिळालाय.
हो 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 हो.
अच्छा, आज सेटिंग वगैरे पण कशी एकदम मस्त आहे का?
सेटिंग शंभर टक्के समाधानी आहे मी सेटिंगच्या बाबतीत. अशी सेटिंग म्हणजे मी करायचो टमाटे शेती, पण अशी सेटिंग आणि असा प्लॉट माझ्याच्यानंच बसेल नाही.
ड्रॉपिंग वगैरे? <laughs> आणि असं नाही ना तुम्ही मधून वापर चालू केलाय फक्त?
मध्ये हा सुरुवातीपासून नाही, बरंचसं पुढं आलो मग चालू केला, पण ते बरं झालं, लय उशिरा पण नाही झालं.
म्हणजे अगोदर प्लॉट कोमात होता का?
पूर्ण कोमात होता ना, गेरव्यानं पूर्ण कोमात होता.
फ्रेश नव्हता, पिवळापणा वगैरे?
नाही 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 नाही.
कॅनोपी वगैरे आता वाढली आणि काळोखी,
कॅनोपी एकदम समाधानी, कॅनोपी एकदम खास आहे, जसं पाहिजे तसं प्लॉट आहे समाधानकारक, आपल्याला जसं पाहिजे तशी स्टेज आहे यामध्ये.
म्हणजे आज निवांत झोप लागत असेल.
हो हो हो. भावाचं काय हो, पण गाडी भरून माल जाणार दररोज, <laughs> भावाचं नाही आपल्या हातात.
<laughs> हो ना.
हम्म.
चालेल चालेल. खूप
पण ते नशीब त्या चांदवडच्या त्या एका शेतकऱ्यामुळे हे औषध तुमचे घेतले, बघितले, माझा पण प्लॉट छान झाला. पण तो शेतकरी पण तितकाच हुशार होता,
हा, म्हणजे शेतकरी हा कधी खोटं बोलत नाही.
वडनेर होता. नाही नाही, खोटं बोलायचं काय काम आहे? मला रिझल्ट आला म्हणून मी म- याच्यावर बोलणार तुमच्या कॅमेऱ्यावर, बरोबर आहे का नाही?
नाही, आता बरेच शेतकरी
रिझल्ट नाही आलं ब- तुमची वा वा करणार, माझा काय फायदा आहे?
बरेच शेतकरी म्हणतात का समोरच्याला पैसे देऊन बोलायला लावले राहत.
पैसे देणारे शेतकरी असे मा- माजुरे ना, शेतकरी समोरच्याला पैसे देतील हो, त- असं शेतकऱ्याला नाही कोणी खरेदी करू शकत.
<laughs> म्हणजे
परंतु ओरिजिनल रिझल्ट येते म्हणून शेतकरी बोलतात. तुमचे बरेचसे व्हिडिओ बघितले, शेतकरी ओरिजिनल बोलतात, त्यांना समाधान भेटतं ते.
म्हणजे
कारण मी स्वतः वापरलं म्हणून मला कळतं
आतापर्यंत म्हणजे जेवढी माहिती दिली ती सर्व खरी.
ते टोटल खरी माहिती. त्यात काय सांगायची काय गरज आणि बोलायची गरज काय नाही. मी स्वतः वापरलं, मी तुम्हाला दोन दिवसापासून कॉन्टॅक्ट करतो, मला परत औषध आणून द्या, तेव्हा तुम्ही मला सांगायची काय गरज नाही, मी तुम्हाला सांगतो औषध आणून.
म्हणजे आज घरचे पण समाधानी का एकदम?
हो हो, पूर्ण पूर्ण फॅमिली समाधान.
म्हणजे काळाची गरज आहे बुवा आज.
काळाची गरज आहे. हेच याच्यावर शेती छान होईल, जमीन पण छान राहील, जमिनीचा पीएच पण खराब होणार नाही. एकदम गरज आहे त्याचीच. विनाकारण क- स- बाकी रासायनिक खतं वापरून जमीन नसून जाईल ना.
जे माती जमीन सुपीक होईल.
का द्राक्षाच्या वेळेस माझी जमीन काय काय ठिकाणी कडक होईल, आता ते जमीन भुसभुशीत झाली, ते द्राक्षाचे लिक्विड सोडून सोडून काही ठिकाणी आजही कडक आहे जमीन, म्हणजे नांगर सुद्धा तिथं लागत नाही अशी गोष्ट आहे.
काय बोलताय? म्हणजे या कार्बन हा ना, म्हणजे कार्बन आणि ग्रीन लाईफ वापरा आणि वरचा खर्च कमी करा.
हम्म. <coughs> हो हो हो.
आता तरी स्प्रेला महिन्यात किती खर्च होत असेल स्प्रेवर शेतकऱ्यांचा?
नाही, तुमचे पंधरा दिवसापूर्वी मी फक्त दोन स्प्रे घेतले, एक थ्रिप्सचा करता घेतला आणि एक असाच काय मध्येच काहीतरी टाकला होता, थोडंसं क- काय जाणवलं होतं, पण तो असं दोन स्प्रे होईल पंधरा दिवसात, बाकी नाही.
हम्म. म्हणजे वरचा वरचा खर्च कमी होतो बा हे वापरल्यानंतर.
पण थ्रिप्सचाच होईल वरचा स्प्रे. हो हो, काही गरजच नाही वर विनाकारण. आता आता तुम्ही प- परत स्प्रे दिला ना, परत पंधरा दिवस काही ताणच नाही ना, पंधरा एक दिवस तरी काहीच ताण नाही.
हम्म.
मी फवारा मारलाच पाहिजे फुलकळीला, असं वेगळं काही करायला पाहिजे असं काही नाही.
और
सगळे वावर फुलकळी बघा पूर्ण पिवळीच दिसते. आणि काय त्याच्यावर विनाकारण हे पोषक घे ते पोषक घे, काहीच गरजच नाही ना.
हे बाय,
<clears throat> Natural निघाली, गरज काय त्याला फुलकळी करता काय असं विशेष करायचं.
म्हणजे ऑलराऊंडर प्रोडक्ट आहे.
हो, ऑलराऊंडर.
जे कार्बन फुलकळी काढतं, ड्रॉपिंग होऊन देत नाही, फुगवणं करतं.
नाही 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 नाही. अहो मी बावन्न चौतीस घेतलं त्याच्यात तरी मा ते कांदा आखूड होईना या ब- औषध दिल्यामुळं. मला असं वाटायला लागलं का देऊन चूक झाली का काय, मग त्याला सुद्धा ते अं, आवराना. कारण पंधरा दिवसात एवढी बांधायची हाल होईना असं मला वाटत नव्हतं.
हो ना.
हम्म.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
प्रकाश वाळीबा सहाणे, मुक्काम नळवाडी, पोस्ट चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ता- अच्छा चालेल, मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव पंचवीस झिरो चार आठ हजार आठ.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.